2025साठी RTEचे फॉर्म कधी सुरू होणार आहे अशाबद्दलचे भरपूर जे पालकवर्ग आहे विचारत आहे, कारण मागच्या वर्षी RTE ॲडमिशनमध्ये थोडा वेळ लागलेला होता, त्यामुळे भरपूर लेट ॲडमिशन झाल्या होत्या. तर यावर्षी ॲडमिशन प्रोसेस ही लवकर सुरू होणार आहे, कारण आता गव्हर्नमेंटनी याबद्दलची अपडेटसुद्धा दिलेली आहे. तर RTEची ॲडमिशन प्रोसेस कधी सुरू होणार आहे याबद्दलचे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि यामध्ये कोणत्या वर्गामध्ये तुम्हाला प्रवेश मिळणार आणि कोणत्या तारखेपासून किंवा कोणत्या महिन्यामध्ये तुमचे फॉर्म सुरू होणार आहे याबद्दलच्या संपूर्ण अपडेट आपण मागच्या वर्षी दिलेल्या होत्या आणि यावर्षीसुद्धा फॉर्म भरण्यापासून तर तुमचे नंबर लागेपर्यंत आणि ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट होईपर्यंत आपण संपूर्ण अपडेट या वर्षीच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर RTEमध्ये कोणत्या वर्गापासून प्रवेश मिळतो? तर नर्सरीमध्ये प्रवेश मिळतो आणि त्यानंतर फर्स्ट स्टँडर्डसाठी प्रवेश मिळतो. तर ज्यांचेही पाल्यांचे वय नर्सरीसाठी किंवा फर्स्ट स्टँडर्डसाठी जर बसत असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता आणि यामध्ये तुम्हाला इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये मोफत प्रवेश दिला जातो, दरवर्षी दिला जातो. मागच्या वर्षी काही कारणास्तव लेट झाली प्रोसेस, परंतु यावर्षी टाईमवर होणार आहे. त्यामुळे सर्व पालकांनी याबद्दल अपडेट घेत राहा व आपले फॉर्म सुरू झाल्यानंतर त्यांनी फॉर्म भरायचे आहे, तर फॉर्म कसा भरायचा याबद्दलची अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघू शकता, तर अंदाजे अर्ज कधी सुरू होणार? तर जानेवारी महिन्यात अर्ज सुरू होऊ शकतात, कारण दरवर्षी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण अर्ज भरतो. फक्त मागच्या वर्षी थोडं लेट झालं. तर जानेवारी महिन्यामध्ये संपूर्ण ज्या अपडेट असतात त्यांच्याकडून वयोमर्यादा, त्यानंतर बाकी ज्याही अपडेट असतात त्या अपडेट संपूर्ण उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि यानंतरचा जो व्हिडिओ राहणार आहे आपला, त्यामध्ये आपण कोणत्या कास्टला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि उत्पन्न कोणत्या कास्टला किती लागणार आहे, यामध्ये कोणाला कोणती रिझर्वेशन मिळणार आहे याबद्दलच्या संपूर्ण अपडेट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी जे विद्यार्थी, जेही पालकवर्ग RTE ॲडमिशनची वाट बघत असेल त्यांनी संपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, तिथेसुद्धा भरपूर अपडेट दिल्या जातात. तर RTEच्या 2025-26च्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.